हाय, हॅलो, नमस्कार. हाय म्हणा.
हाय.
हा, कळाली तुझी आयडिया. हो, मला चष्म्याशिवाय नाही दिसत. काय दाखवते?
अंडा.
काय? व्हिडिओ चालू आहे. येस. बांस. हां, तिकडून जा ना पलीकडून. दहा मिनिट तर चेहरा बिलकुल असा ऑइली नाही. Good night, bye. Hi, hello, नमस्कार. मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, चहा पाणी वगैरे झालं आहे आणि मी रात्री रात्रीच्या जेवणाची तयारी करते. आणि हे बघा, हाय म्हणा.
हाय.
काय खाती?
पोळी भाजी.
पुरी भाजी नाही, अंड्याची पोळी.
अंड्याची पोळी.
हम्म, छान झाली, छान झाली.
हम्म.
आणि हे बघा, रात्रीच्या जेवणासहित सकाळच्या नाश्त्याची पण तयारी सुरू आहे. म्हणजे सानूला डब्याला पण हेच देईल. आणि मी उद्या मेथीचे धपाटे करणार आहे, कारण ना सानू अशी मेथी खातच नाही. मेथीची भाजी थोडीशी खाल्ली आणि सोडून दिली. म्हणून मी जे भाज्या ती खात नाही त्याचे मी धपाटे करत असते. आणि कारण तिला दही धपाटं खूप आवडते, त्याच्यामुळं ती काही एवढा रिसर्च पण करत नाही की त्याच्यात काय आहे. म्हणून मी वेगवेगळ्या भाज्या ज्या की ती खात नाही ते सगळ्या धपाट्यामध्ये टाकायच्या, मग ती खूप आवडीने सगळं खाते. सो तिला पो पोषण ते पोषण पण मिळतं आणि कळत पण नाही की ती काय खायली. <laughs> आणि मी हे व्हिडिओमध्ये सांगत होते तर आता सानूनं ऐकलंय आणि मला तिकडून म्हणते, कळाली तुझी आयडिया. पण असू द्या, तरी पण टेस्टी लागते म्हणून ती खाणारच आहे, तरी पण जरी तिला आयडिया कळाली तरी. काय चालू आहे तुझं? काय चालू आहे घाणेरडे? नाही, तसं नाही करू.
बूट आली.
चला तर आज रात्री जेवणात मी अंड्याची भाजी करणार आहे आणि मी काही रात्री जेवण करत नाही. सो आता आणि थंडी पण अशात खूप सुटली आहे, त्याच्यामुळं सकाळी व्यायामाला एवढं उठणं होत नाही. सो सध्या डायटिंगच्या नावाखाली फक्त रात्रीचं जेवण बंद आहे, बाकी सगळं रेग्युलर चालू आहे. व्यायामाला आठवड्यातून दो दोन चार दिवस उठणं होतं, जास्त काही होत नाही. आणि बघा हे कसं बघणं चाललंय. काय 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 करते तू? प्रेमाला मम्मावर. हम्म. मम्माला लसण सोलायचं आणखीन. कुठे लसण? कुठे सोलू मी?
एक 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 हे एक एक पिंक.
हं हं ओके, सोलू.
हा.
सो आता वेळ आहे तर म्हणलं हे पण कामं करून घ्यावेत, कारण सकाळी गडबडीमध्ये ना ह्या सगळ्या कामाचा खूप कंटाळा येतो आणि खूप उशीर पण होतो ह्या छोट्या छोट्या कामामुळं. म्हणून मी मेथीची भाजी पण आत्ताच नीट करून ठेवली आणि लसण पण आत्ताच सोलून ठेवते. सो सकाळी धपाटे एकदम फास्ट होतील. आणि सकाळी अशी थंडी असते ना, त्याच्यामुळे एकदम असं उठलं की कामाला लागावं वाटत नाही. एक तर अर्धा तास आकडण्यातच जाते, थंडीनं आकडून गेलेलं असते, त्यात मला सायनसचा त्रास. सो मला अर्धा तास तर पहिले शिंका देण्यात आणि नाक साफ करण्यातच जाते.
सो सकाळ सकाळी एवढं असं पटकन उठलं की होत नाही, त्याच्यामुळं अर्धा तास इकडे इकडे जातो. मग उशीर होण्याच्या ऐवजी आपण रात्रीच थोडीशी तयारी करून ठेवली सकाळची तर पटपट होतंय सगळं. मग आधी चष्मा घालते, कारण हो मला चष्म्याशिवाय नाही दिसत. मला आहे चष्मा, पण कधी कधी मी व्हिडिओमध्ये जास्त घालत नाही, कारण समोरून म्हणजे दोन बल्ब लावलेले असतात शूटिंगच्या वेळेस आणि सगळ्या लाईट चालू असतात. सो त्याचं रिफ्लेक्शन पडतं चष्म्यावर आणि ते थोडंसं लाईटमध्ये असं दिसतंय, त्याच्यामुळे मी कधी चष्मा घालत नाही. आज लाईटच नाही आहे दिवसभर. आणि आज मला ना ते नाचणीचे पण लाडू करायचे होते, पण मिक्सर चालू करायला लाईट नाही, त्याच्यामुळे ते पण राहून गेले. आणि आता रात्री किती वाजलेत, आता आठ वाजत आलेत तरी पण लाईट काही आलेली नाही. आता इन्व्हर्टर पण किती वेळ चालेल काही सांगता येत नाही. नाचणीनं मी हिला साऊला खाऊ घालत होते, म्हणजे नाचणीच घेऊन यायची आणि ती तुपात भाजायची आणि मिक्सरमधून काढायची सिम्पली. आणि तिनं नाचणी खायला कधीच काही त्रास दिला नाही, म्हणजे फक्त मिक्सरमधून काढली तरी पण त्यात मीठ गूळ काहीही न घालता तिनं आत्तापर्यंत खाल्ले. ह्या दोन महिन्यातच तिनं सगळं तसं खायचं बंद केलं, कारण तिला ते असं गिळगिळ वाटायला लागलं ते खाणं, म्हणून तिनं ते बंद केलं. मग थोडीशी राहिली होती, लाईट आली, लाईट आली आत्ता, पण आता एवढ्या उशिरा काही ते शक्य नाही. सो आता ते उद्याच करेल मी नाचणीचे लाडू. सावी हलवू नकोस कॅमेरा, तुला बोलायचं तर इथे येऊन बोल ना, तिथून नसतं बोलता येत. इकडे ये ना, नाही यायचं मग कॅमेरा नको हलवू. हां इथून येते, हां ये, दिसतेस का? असं असं टच करायचं, दिसते दिसते का? थोडीच दिसायलीस, थोडीशीच. हां संपली संपली चार्जिंग, हात लावू नकोस तू, चार्जिंग संपली फोनची. हां बाय म्हण फोनला, चल. फोनला बाय म्हणल्याशिवाय फोनला परत हात लावायचं बंद करत नाही. बाय म्हणायचं फोनला, गुड नाईट म्हणायचं, बाय म्हणायचं, झालं. ते बघ गुड नाईट, I view. हां ठेवा. काय दाखवते? काय दाखवते? <laughs> मी दाखवते म्हणून तिला पण दाखवायचं आहे.
आता ही जी भाजी नीट करायची, कांदा कापून घ्यायचे, लसण नीट करायची, जी कामं असतात आपली छोटी छोटी, ती मी सध्या तरी बसूनच ती तयारी करायचं म्हणजे प्रेफर करते, कारण मला पण बसून करायला आवडत नव्हतं. मी पण किचन वाट्यावरच हे सगळं करायचे, पण नंतर रात्री एवढे पाय दुखायचे आणि आता तर दिवसभर कसलाच आराम मिळत नाही, काही ना काही काम सुरूच असते. त्याच्यामुळे ही सगळी कामं ना काहीतरी अशी बसूनच करावीत, म्हणजे आपल्यालाही थोडासा आराम मिळतो त्या ह्यानी, नाहीतर आपण शांत बसतच नाहीत.
ही कोणती स्टाईल असते काय माहिती गाडी खेळायची. ती गाडी तुटल तुमच्या दोघीच्या वजन.
व्हिडिओ चालू आहे.
येस, आणि तुम्ही कॅप्चर झालाय त्याच्यात.
जाऊ दे. आता मी स्वयंपाक करत होते आणि सानूचा पण अभ्यास झाला होता, तर मग त्या दोघी खूप छान खेळतात. साऊ इतकी मला परेशान करते जर सानू नसेल तर, कारण दिवाळीच्या सुट्टीत तिला इतकी सानूची सवय लागली आहे की काय सांगावं आता, की सानू जर अभ्यासाला बसलेली असली तर ती मला मला बिलकुलच सोडत नाही. मग मम्मा मी तुझ्यापाशीच बसते. तिला खेळण्याशी खेळायला बिलकुल आवडत नाही. सो तिचं त्या दोघी खेळत होत्या आणि मी स्वयंपाक करत होते आणि इकडं कांदा तेलात टाकला होता, म्हणलं भाजतोय तोपर्यंत हे सगळं करावं. आता काचेचं ग्लास असतील किंवा कप असतील हे मी मावशीकडं धुवायला देत नाही, कारण त्या खूप गडबडीमध्ये काहीतरी फोडून टाकतात.
आणि रात्री झोपताना ना मी शक्यतो किचन वट्टा स्वच्छच करते. बरं मीच काय, प्रत्येक लेडीज माझ्यासोबत ह्याच्यासं रिलेट करतील की किचन वट्टा स्वच्छ असले की <laughs> फार छान झोप लागते.
मग मी हे मीच धुत असते आणि बाकीचे भांडे मी भरून ठेवते, कारण संध्याकाळी भांडे घरात ठेवले की झुरळं वगैरे होतात. मग ते भांडे पाटीत भरून ठेवायचे आणि बाहेर ठेवून द्यायचे.
आणि किचन वट्टा स्वच्छ नसला की सकाळी
सकाळी पण काय करावं आणि काय नाही हे सुचत नाही. मग सकाळच्या नाश्त्याची तयारी आदल्या दिवशी रात्रीच सगळं प्लॅन केलं की काय करायचं उद्या सकाळी. सो सकाळी सगळी कामं अशी पटापट होतात, नाही तर सकाळपासून आठवायला सुरू केलं की मग त्याच्यातच उशीर होऊन जातो. मग उद्या काय करायचं हे आदल्या दिवशीच ठरवून घ्यायचं, म्हणजे सगळं होतंय पटपट दुसऱ्या दिवशी. आता सगळ्यांचे जेवणं वगैरे झाली होते आणि झोपायच्या आधी मी स्किन केअर करत असते, म्हणजे चेहरा धुवून घ्यायचा आणि जे काही मी स्किन केअर करते ते ते मी पुढे सांगेलच तुम्हाला. आता हिवाळा आहे तर चेहऱ्याची थोडीशी काळजी घ्यावीच लागते. सो मी ती कशी घेते हे बघण्यासाठी स्टे ट्यून.
खाऊन आली? काय खाते सौ? हम्म लावते ना. तस तस. ओके.
Gudu gudu gudu. Ayo, mommy.
हा मग मला केस विंचरू द्या आधी परत.
Tanda mommy.
तोंडात नसतं घालायचं.
Bawang nyanyi.
हम्म
Bayakanani.
हम्म
Bawang. Aduh nani bawati.
आठवण आली. हे बघा, हे आता उलटं दिसेल कारण मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते. हे आहे Intimify so rosemary essential oil. मी ह्याच्या आधी पण शॉर्टमध्ये हे शेअर केलेलं आहे. सो उलटं दिसलं तरी एवढं काही नाही. सो मी हे आत्ता हिवाळा सुरू झाला आहे म्हणूनच सुरू केले. त्याच्या आधी मी काहीही चेहऱ्याला लावत नव्हते. Just three drop.
सुदारी तुला
हां, सो असं दोन तीन ड्रॉप घ्यायचे.
मम्मा
मला बोलू दे ना बाळा, थांब ना. आणि चेहऱ्याला लावायचं. मी वॅसलीन, पेट्रोलियम जेली वगैरे काही नाही लावत, फक्त हेच लावते. वर चढ तू. थोडंसं हाताने आधी सगळीकडे लावून घ्यायचं. आणि आता थंडीमध्ये केस पण खूप गळतात, तर मी केसांना पण नॉर्मल ऑइल लावतच नाही, मी हेच लावते केसांना पण रोजमेरी. जेव्हा मी दुसऱ्या दिवशी मला केस धुवायचे असतात आणि मी आदल्या दिवशी हे ऑइल लावते. द्या, thank you. आणि हे मसाजर जे मी आत्ताच आणले, मी तुम्हाला सांगितलं पण होतं शॉर्टमध्ये की आमू हे वापरत होती.
असे
सो मी तिचं मी दिवाळीला इकडं गेल्यास मी तिचं थोडे दिवस वापर, म्हणजे हे क्लेम करतं की काय ब्लेमिशेस तुमच्या चेहऱ्यावरचे वगैरे असं जातात म्हणे, फाईन लाईन्स, रिंकल्स.
खानू खानू आता
नको येऊ पण तिथं लागल, नको येऊ खाली, वर बस. ते सगळं जातात. आणि बघा किती किती डिस्टर्ब आहे शूटिंगमध्ये. सो हे असंच असतं आता. त्याच्यामुळं मी काय करत असते की रोजचे व्हिडिओ माझे ही झोपल्यास, सानू शाळेत गेल्यास शूट करत असते. पण अशात काय होलं की तेच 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 मग कुकिंगचेच व्हिडिओ येले, आणि घरातलं आवरायचंच व्हिडिओ येत आहेत. मग म्हणलं असू द्या, आता आहेत लेकरं तर दिसणारच आहेत, गोंधळ ऐकू येणारच आहे.
लोक लोक
सो it's okay म्हणून ओके चला बॅक टू टॉपिक.
मग
ह्याने मी मसाज करते रोज एक पाच मिनिट संध्याकाळी, फक्त चेहऱ्याला करते. तसं तर हे पूर्ण म्हणजे जिथं पण तुम्हाला पेन असेल, बॅक पेन असेल, हाताला असेल, तिथं पण ह्याने मसाज होतं चांगलं. पण मी सध्या तरी फक्त चेहऱ्याला करते. ह्याने ना काही नाही झालं की नाही गेले बाबा ब्लेमिशेस वगैरे काही असं नाही झालं, पण चेहऱ्याचं ना ब्लड सर्क्युलेशन वाढतं ह्याने, त्याच्यामुळं पिंपल्स पण कमी होतील असं मला वाटते. सो मी पण हे दोन चार दिवसच झालं सुरू सुरू केलं आहे वापरायला.
शिशिदू
सो बघू आता आपण, पण केल्यास एकदम छान वाटते, असं रिलॅक्स फेस झाल्यासारखं वाटतंय.
शिशिदू नाही शिशिदू
हम्म बोलायचंच आहे का मध्ये तुला?
हम्म हम्म
हां, साऊ झोपली. जा अंड्याचा घास घेऊन ये जा.
मग
तिकडून जा ना, तिकडून जा ना, तिकडून उतरून जा.
चिकन
हे बघा किती डिस्टर्बन्स, डिस्टर्बन्स. हां तिकडून जा ना, पलीकडून.
चिकन
इथून का जायचंय? मम्माने फोन लावलाय तर इथूनच जायचंय ना? हा <laughs> सो हे असं मसाज करायचं चांगलं. आणि हिवाळ्यात आपण पेट्रोलियम जेली लावतो, ते फार चिपचिप चिपचिप असं होतं, ते उशांना ते पण खराब होऊन जाते, तेलकट होते. सो ह्यानी काहीच नाही वाटत तसं, तेलकट चेहरा पण नाही राहत. आणि माझी तर स्किन आधीच ऑइली आहे, बघू शकता तुम्ही इथं पिंपल.
हे येतच असतंय. हार्मोनल इम्बॅलन्स म्हणा, काही म्हणा. सो स्किन तशी ऑइलीच आहे माझी, म्हणजे मिक्स स्किन आहे, कुठं ड्राय आहे कुठं ऑइली आहे असं आहे. पण होतं ह्या ऑइलमुळं ना जास्त ऑइली पण राहत नाही चेहऱ्यावर. तुमच्यासोबत शेअर केलं होतं ह्याच्या आधी पण.
हम्म. हम्म.
हम्म. अन्न बघा, आता मी मसाज केला एक पाच ते दहा मिनिट, तर चेहरा बिलकुल असा ऑइली नाही आहे. खूप जवळून पण बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे एक आत्ता धुवून आले असं आहे ते. सो वॅसलीन वगैरे लावण्यापेक्षा ना हे ऑइल लावलेलं कधीही चांगलं. सो बिलकुल चिपचिप वाटत नाही काही. सो बघा, तुम्ही पण ट्राय करा. काय सुरू आहे ते, कशासाठी आणलं आहे आपण ते, काय करायचं त्यांनी? हा मग तोंडात घालायचं असतंय का? हम्म, तसं. ओ तसं गुदू गुदू करू. या इकडं जवळ या. <laughs> या गुदू गुदू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला असंच प्रमोट करा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि आपण भेटू अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. म्हणा bye, good night, good night, bye.